नमस्कार, माझं नाव ध्रुव यादव. मी आता इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे आणि मी जेव्हा शाळेत शिकत होतो तेव्हा मला अनेक प्रश्न पडायचे, तर ते मी शिक्षकांसोबतच इंटरनेटद्वारेही त्याची मदत घेत होतो. इंटरनेटद्वारेही त्याची मदत घेत होतो. बदलत्या डिजिटल जगानुसार आपल्यालाही विकसित झाले पाहिजे, याच अनुषंगाने मी ही विकसित व्हायचे ठरवले आणि सर्वप्रथम सुरुवात केली की जे काही प्रश्न किंवा जे काही अडचणी आहेत ते मी गुगलवर सर्च करायला सुरुवात केली आणि जे काही रिझल्ट येतात त्याद्वारे मला प्लॅटफॉर्म किंवा जे काही ॲप्स आहेत ऑनलाईन लर्निंगचे, तर त्याची मला माहिती मिळत गेली आणि ती माहिती मिळाल्यानंतर त्यामध्ये बरेचसे ॲप असे होते आणि बरेचसे वेबसाईटही अशा होत्या की ज्यामध्ये कोर्स हा परचेस करावा लागत होता. त्यावर आम्ही तोडगा असा काढला की ते जे ॲप्स परचेस करावं लागत होते ते गुगलवरती मोड व्हर्जन किंवा क्रॅक व्हर्जनमध्ये मिळत असत, म्हणजे उपलब्ध आहेत. ते आपण त्याचा आम्ही उपयोग केला. आणि वेबसाईट काही बरेचसे वेबसाईट असे होते की ज्यामध्ये कोर्स हे परचेस करावा लागत होता आणि बरेचसे वेबसाईट अशा होत्या की ज्याच्यामध्ये ज्या फ्री होत्या पण त्यामध्ये आपल्याला स्वतःचा कोर्स कस्टमाइज करून डिझाईन करावा लागत होता. तर आम्ही त्यानुसार मी त्यानुसार माझ्या मित्रांची मदत घेतली आणि काही कोर्स क्रिएट केले. त्या क्रिएट केलेल्या कोर्सचा फायदा असा झाला की पुढच्या पिढीसाठी किंवा जे काही मुलं परत येणार आहेत आमच्या पाठीमागे जे काही मुलं आहेत तर त्या मुलांना त्याचा फायदा होणार होता. अशा प्रकारे आम्ही डिजिटल म्हणजे ऑनलाईन लर्निंगचा उपभोग घेतला. आणि एक काळ असं होतं की ज्यामध्ये लॉकडाऊन पडलं होतं आणि त्या वेळेमध्ये सर्व शाळा, ऑफलाईन लर्निंग सगळं बंद होतं आणि अशा वेळेमध्ये अशा काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेता आला. आणि इंटरनेटचा प्लस पॉईंट असा आहे की मुलं ही त्यांच्या त्यांच्या गतीने शिकू शकतात आणि त्यांच्या त्यांचं ध्येय लवकरात लवकर प्राप्त करू शकतात. धन्यवाद.